नमस्कार, भिवंडी वृत्तांमध्ये आपले हार्दिक स्वागत. आज बघूया भिवंडी वृत्तांनी टिपलेल्या आजूबाजूच्या परिसरातील काही क्षणाचे.
भिवंडी तालुक्यातील प्रसिद्ध असलेली डी वाय फाउंडेशन महाराष्ट्र राज्य संस्था यांच्या वतीने आयोजित गुणवंत विद्यार्थी गुणगौरव सोहळा मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न. वीरेंद्र दयानंद चोरघे, युवक काँग्रेस सरचिटणीस महाराष्ट्र प्रदेश, संस्थापक अध्यक्ष डी वाय फाउंडेशन ठाणे ग्रामीण अध्यक्ष काँग्रेस कमिटी दयानंदजी चोरघे, योगेश पाटील डी वाय फाउंडेशन व सर्व डी वाय फाउंडेशनचे पदाधिकारी या सर्वांच्या मेहनती मेहनतीने आयोजन संयोजनाने हा कार्यक्रम करण्यात आला. यावेळी दहावी बारावीचे विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. मान्यवरांचे मार्गदर्शन व मान्यवरांचा सत्कार, बॅग वाटप, आभार प्रदर्शन असा भरगच्च कार्यक्रम करण्यात आला. वीरेंद्र चोरघे व दयानंद चोरघे यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
सूर्यकोटी समप्रभ सर्व कार्येषु सर्वदा. मंगलमूर्ती गणपती बाप्पा करण्यासाठी मी राजभारत अमृत महाराजांना विनंती करतोय, आपल्या शुभहस्ते आपण छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज की. त्यानंतर वीरेंद्र म्हणजे मुख्याध्यापक यांना विनंती असेल. त्यानंतर उपसरपंच पावशे मॅडम देखील दीपपूजन केलेलं आहे. एक मॅडम जीवन जगण्याची इच्छा आकांक्षा होती, त्यामध्ये नेहमी प्रभू हे परमेश्वर. तसेच किशोरजी गायकवाड साहेब ग्रामपंचायत वीरेंद्र चौधरी साहेबांना विनंती करतो की आपण पुन्हा श्रीफळ वाढायचं आहे. गावदेवी माते की जय श्रीराम. यानंतर मानव कोणे सन्माननीय करावा बजरंगबली निमित्ताने आपल्या विभागातील इयत्ता दहावी आणि बारावीच्या यशवंत गुणवंत विद्यार्थ्यांचा तुमच्याकडे पिंकवाले आहे का? एक साथ सावधान. जय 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 भारत माता की.
कुठे व्हावं राजकीय पटलावर राजकीय व्यास मुख्याध्यापक चव्हाण विनंती असेल आपल्या शुभहस्ते आपण त्यांचं स्वागत आहे. शुभहस्ते त्यांचं स्वागत आहे. आमरे जोरदार आहे चव्हाण सरांसाठी. Thank you.
की थोडंसं मनोगत मी सुरुवातीला व्यक्त करतो, त्याबद्दल निर्देश व्यक्त करतो. त्या सकाळी सात वाजता मी शाळेत उपस्थित होतो. या वर्गामध्ये उत्तीर्ण विद्यार्थ्यांचा साई जाहीर साई जाहीर सत्कार समारंभ सोहळा आज या ठिकाणी आयोजित केलेला आहे. डी वाय फाउंडेशनच्या माध्यमातून महिन्यापूर्वी आमच्या शाळेमध्ये डी वाय फाउंडेशन कडून वह्यांचं वाटप केलं जातं. विद्यार्थ्यांना वह्यांचं वाटप केलं होतं, मोठ्या प्रमाणात वितरण केलेलं होतं. विद्यार्थ्यांना वेळोवेळी प्रोत्साहन देणं, त्यांना मोटिवेशन करणं, खरोखर डी वाय फाउंडेशनचं काम अतिशय स्तुत्य उपक्रम असतो. केवळ एक विशिष्ट उद्देश समोर ठेवून त्यांचं कार्य नसतं. की विद्यार्थ्यांसाठी आपण काय करणं गरजेचं आहे. आपल्या फाउंडेशनच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना एक चांगला मेसेज देणं गरजेचं आहे, यासाठी त्यांचे उपक्रम असतात. शिकवलेले आहे आणि ते माझे विद्यार्थी आहेत आणि खरोखर मला अभिमान वाटतो की आज एका चांगल्या मंचावर त्यांना सन्मानित करण्यात येत आहे. म्हणजे एका शिष्याचा सन्मान करणे म्हणजे एका गुरुचा सन्मान करण्यासारखं आहे.
शुभहस्ते
आहे विद्यार्थ्यांचा कल्पना करताय का खरोखर योग्य आहे का मी पाहणार आहे. तुम्ही सर्वांनी एक मनामध्ये एक संख्या धरा, धरली का? एक लागल्यास तुमचा मोबाईल मिळवले. अगोदर तुमची मनात एक संख्या धरा, त्याची दुप्पट करा. आता माझे पन्नास मिळवा, मिळवले त्याची निम्मे करा, केले. आता मनातली जी संख्या होती ती मायनस करा. करतात की विद्यार्थ्यांनी अजून पुढे जावं, ज्ञानात भर पडावा. ज्ञान असल्याशिवाय विज्ञान येत नाही आणि विज्ञान असल्याशिवाय ज्ञान कळत नाही, हे लॉजिक आहे. आणि म्हणूनच त्यांचे पिताश्री दयानंदजी चोरघे साहेब हे सुद्धा प्रत्येक शाळेमध्ये जाऊन विद्यार्थ्यांना शालेय उपयोगी वस्तू द्यायचे, शिक्षकांचा गौरव करायचे. का माझा समाज पुढे गेला पाहिजे, माझ्या समाजातले विद्यार्थी पुढे गेले पाहिजेत. आज मगाशी शिक्षकांनी सांगितलं कालावधी आता पुढे आलेला आहे. फाउंडेशनचा सुद्धा आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
गोष्टी क्लिअर करण्याच्या पाठीमागे जीवनामध्ये जर काही असेल
काय नाही, ही वेळ कशी निघून जाईल, काही फरक नाही पडणार. पण एक लक्षात घ्या, येणाऱ्या दहा वर्षामध्ये तुमचे मित्र कुठेतरी चांगल्या हुद्द्यावर असतील आणि तुम्ही कुठेतरी असाल, जस्ट लाईक अ गोडाऊन, दहा बारा हजाराच्या नोकरीवर काम करणारे तुम्ही असाल. आणि मी वारंवार मुलांना सांगतोय की सगळ्यांनीच अभ्यास केला पाहिजे असं नाही. जर काही जणांनी अशी बडबड पण केली ना तरी सुद्धा चालेल. का माहितीये का? कारण की सगळेच जण जर शिकून जर मोठे झाले तर गटर कोण साफ करणार, हेही माझा उद्देश आहे. तर त्यांना त्या हुद्द्यावर तरी जाऊ द्या. एक लक्षात घ्या, बहुतेकांना मोबाईल या गोष्टीची खूप आवड आहे, खूप आवड, इतकी आवड की पूर्ण दिवस त्या मोबाईलवर वेस्टेज. मोबाईलचा यूज नका करू, पण आपलं कर्तव्य काय आहे ते कर्तव्य आधी पार पाडा. जर प्रश्नपत्रिकेमध्ये जर तुम्हाला एक स्टुडंट आला, शेवटच्या एक महिन्याच्या आधी माझ्याकडे एक स्टुडंट आला, तो म्हटला की सर मला बीके येतच नाही, बुक किपिंग येतच नाही. अशा वेळेला त्याला मी सांगितलं की बाळा, बुक किपिंग असं सांगितलं तरी तुम्ही शंभर पैकी शंभर मार्क्स मिळवू शकत नाही. याचं कारण त्याच्याबद्दल मी त्यांचं मनापासून आभार व्यक्त करतोय आणि पुढील कार्यक्रमासाठी सुरुवात करण्यासाठी परमिशन.
वैज्ञानिक बाजूला बाळकडू समाजातील प्रत्येक घटकापर्यंत, प्रत्येक व्यक्तीपर्यंत पोहोचलं पाहिजे. सातत्याने लोकाभिमुख व्यक्तिमत्व.
दिनानिमित्त हार्दिक शुभेच्छा. आजचा हा दिवस आपल्यासाठी, आपल्या सर्वांसाठी भरपूर अभिमानाचा आहे. त्याचबरोबर आजचा दिवस हा भरपूर महत्त्वाचा आहे. त्याचबरोबर आजच्या पुढे नेण्याकरिता ज्या आपल्या भविष्यातली पिढी आहे, ज्यांचा हातभार आपल्या भारत देशाच्या उन्नतीसाठी लागणार आहे, अशा विद्यार्थ्यांचा आपण गुणगौरव सोहळा या ठिकाणी पार पडत आहोत. सर्व विद्यार्थ्यांना पुढील त्यांच्या शैक्षणिक वाटचालीसाठी मी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
स्वातंत्र्य दिवसाच्या लोणार गटातील आणि माझ्या तालुक्यातील सर्व सहकाऱ्यांना स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देतो. त्याचबरोबर डी वाय फाउंडेशन महाराष्ट्र राज्य आयोजित गुणवंत विद्यार्थ्यांचा आज स्वातंत्र्य दिनानिमित्ताने आज गुणगौरव सोहळा आहे. या सोहळ्यासाठी उपस्थित व्यासपीठावर असलेले सर्व डी वाय फाउंडेशनचे पदाधिकारी, सर्व मान्यवर, उपस्थित असलेले.
समाजसेवा आपण करत असतो. या समाजसेवा करत असताना खूप आनंद वाटतो की गरीब असो, गरजू असो किंवा आदिवासी असतील, विधवा महिला असतील, अशांना मदत करणं, पावसाळा आला की छत्र्या वाटप करणं, थंडीचे दिवस आले की ब्लँकेट वाटप करणं, असं विविध उपक्रम या डी वाय फाउंडेशनच्या माध्यमातून आपण करत असतो. वेगवेगळे कॅम्प आपण करत असतो. प्रत्येक व्यक्तीला आरोग्याची गरज असतो, त्या माध्यमातून आपण रक्तदान, ज्या आपल्या शरीरावर ज्या शस्त्रक्रिया असतात अशा त्या आपण वेगळ्या पद्धतीने चाचण्याचा कॅम्प करत असतो. यासाठी नेहमी कटिबद्ध असतो. आज या डी वाय फाउंडेशन जी एन जी ओ आहे, या एन जी ओला आज चौदा वर्ष पूर्ण होत आहे. सहकार्य पाहिजे. एक फाउंडेशन एक दहा बाय दहाचा आपला कार्यालय होता आणि या बापगावमध्ये हा तिसरा कार्यालय. दहा बाय दहाचा कार्यालय जो होता तो भाड्याने होता. दुसरा कार्यालय जो आपण जे याच्यावर इमारतीवर घेतला तोही भाड्याने होता. आणि ते जे आपण करत होतो ते आता आपण कोकणात चालू केली. म्हणजे मागच्या वर्षी एका पत्रकारांनी हा काळात म्हणजे लास्ट टोकापर्यंत जो पोहोचवण्याचं खरं काम केलं असेल तर डी वाय फाउंडेशनच्या माझ्या सर्व सहकार्यांनी केलं आहे. डी वाय फाउंडेशन जेव्हा आम्ही जेव्हा आम्ही चालू केलं त्यावेळेला अध्यक्ष योगेश पाटील आणि दीपक केने, त्याचबरोबर नवनाथ सुतार आणि देवदास केने, आम्ही चार लोक बसलो होतो. आज डी वाय डी वाय फाउंडेशनचा जय जयकार होतो, हे खरं तर अभिमान अभिमानाची गोष्ट आहे. आपण या पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने आज या लोणार गटातील जे विद्यार्थी खूप चांगल्या पद्धतीचे पास झालेले आहेत त्यांचा गुणगौरव आपण या ठिकाणी आपण करत आहोत. की माझ्या डी वाय फाउंडेशनला कुठला गालबोट लागलेला नाही, कारण व्यासपीठावर बसलेले सगळीच लोक आहेत, ते सगळेच मानव तुम्ही आम्ही सर्व प्रत्येकाचा वेगवेगळा पक्ष आहे. कोणी भाजपमध्ये, कोणी राष्ट्रवादीमध्ये, कोणी पक्षामध्ये, कोणी काँग्रेसमध्ये. पण या डी वाय फाउंडेशन मध्ये खऱ्या अर्थाने जो राजकारण नाही केलं ते खऱ्या अर्थाने मनापासून तुमचे शुभकामना, तुमचे अभिनंदन करतो. कराल त्याची माहिती आणि डी वाय फाउंडेशनची किमान एक मासिक बैठक ठेवा.
शरद किरवे लोणार आणि आमने वासुदेव आरशे आमने भूमिका विजय द्रविड सावंत रोहन राजेंद्र. शून्य दोन.